आहे तुमचे महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात माहिती बघणार आहोत. तर लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवीन नियम बदल झालेले आहेत. तर काय बदल झालेला आहे, काय आहे आणि कोणत्या महिलांकडून हे पैसे वापस घेणार आहेत, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा, तर 4,500 रुपये आता आपला तिसरा हप्ता तुम्हाला मिळालेला आहे. बघा, 4,500 रुपये. तर बघू शकता की ज्या ज्या माता बहिणी आहेत त्यांना 4,500 रुपये मिळालेले आहेत. तर हे जे पैसे आहेत ते कोणाला बघा, कोणत्या बहिणींना मिळणार नव्हते आणि त्यांनी लाभ घेतलेला आहे. बघा, तर जे शासकीय भरतीमध्ये आहेत, बघा शासकीय नोकर आहेत आणि ज्या निमशासकीय आहेत तर त्यांना सर्व माता बहिणींना हे जो लाभ आहे तो मिळणार नाही. आणि बघा, ज्यांचे 2-2 3-3 अकाउंट आहे त्या त्या बहिणीने पण आधार नंबर बदलून वगैरे जे कोल्हापूर वगैरे अशा भरपूर ठिकाणी ज्या घटना झालेल्या आहेत, साताऱ्यामध्ये झालेल्या आहेत, तर एका लाडकी बहीणच्या नावाने 30-30 40-40 हजार रुपये, 50-50 हजार रुपये म्हणजे एका पुरुषाने केलेले आहे. बघा, तर लाडकी बहीण योजना जी आहे ती ज्या गरीब महिला आहेत त्यांना सक्षम बनवण्यासाठी ही योजना साहेबांनी राबवलेली आहे. आणि बघा, ज्यांनी पण असं केलेलं असेल तर त्यांचे आता पैसे हे रिटर्न खात्यामध्ये जमा होणार आहेत. बघा, नाही तर त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार आहेत ज्यांनी लाडकी बहीण योजनेचा दुरुपयोग करून पैसे हे खात्यामध्ये जमा केलेले आहेत. बघा, तर शासनाने तुम्हाला पहिलेच आदेश दिले होते, ज्या चार चाकी वाहन असेल तुमच्याकडे मोठं किंवा जे असेल तर या सर्व बहिणींना हे पैसे आता वापस करावे लागणार आहेत, कारण आता शासनाने नवीन निर्णय जारी केलेला आहे, नियमामध्ये बदल झालेला आहे. त्यामुळे बघा, ही जी योजना आहे ही योजना सर्व बहिणींना बघा सक्षम करण्यासाठी, एक गरीब बहिणींना सक्षम करण्यासाठी ही योजना आहे. अगोदर बघा, जे पुरुष होते पुरुषांच्या नावाने अकाउंट असायचे, बँक अकाउंट, सर्व त्यांच्या खात्यामध्येच पैसे यायचे, कोणते पण. पण आता शासनाने नवीन निर्णयानुसार लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व फक्त महिलांच्याच खात्यामध्ये पैसे येत आहे, पुरुषांच्या खात्यामध्ये येत नाही. आणि ज्या ज्या महिलांनी 2-2 3-3 अकाउंट उघडलेले आहेत त्यांच्या पण खात्यावर हे पैसे येणार नाहीत. बघा, तर तुम्हाला एक सेपरेट अकाउंट लागेल आणि त्या खात्यावर तुमचे पैसे जमा होणार आहेत. तर लाडकी बहीण योजनेमध्ये बघा, अजून तुम्हाला सांग तर भरपूर माता बहिणींना हे पैसे जमा झालेले आहेत, तर त्यांना हे पैसे आता रिटर्न करावे लागणार आहेत. बघा, म्हणजे शासनाने जे जे नियम जारी केलेले आहेत त्यानुसार तुम्हाला चालावं लागणार आहे. आणि सर्व माता बहिणींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. लाडकी बहीण योजनेमध्ये आता भरपूर बदल झालेले आहेत आणि बघू शकता तुम्ही, आता तुमचा चौथा हप्ता आहे, तो चौथा हप्ता पण आता तयारी चालू आहे तुमचा चौथा हप्ता मिळण्यासंदर्भात. तर असे भरपूर काही उदाहरणं घडलेले आहेत की लाडकी बहीण योजनेमध्ये फसवणूक झालेली आहे. तर एका जणांनी 50-50 70-70 हजार असे भरपूर प्रकार घडलेले आहेत आणि ते सापडलेले पण आहेत, त्यांच्यावर गुन्हे पण दाखल झालेले आहेत. आणि लाडकी बहीण योजनेमध्ये बघा, ज्यांनी पण दुरुपयोग करून पैसे केलेले आहेत किंवा चुकीच्या पद्धतीने पैसे खात्यामध्ये जमा झालेले आहेत तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते. त्यामुळे बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवीन निर्णय, शासन निर्णय बदल झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता की लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यामध्ये साहेबांनी तुम्हाला टप्प्याटप्प्यानुसार दिलेले आहे. पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, आता चौथ्या हप्ता संदर्भात पण जी तुमची सुरुवात आहे ती झालेली आहे आणि तो तुमच्या भाऊबीजच्या दिवशी तुम्हाला हा चौथा हप्ता मिळणार आहे. बघा, त्यामध्ये बघा, तर ज्यांना ज्यांना 4,500 मिळाले त्यांना आता 6,000 आणि 9,000 अशी त्यांनी मागणी केलेली आहे. आणि अर्थसंकल्पामध्ये हे मंजूर झालेले आहे, तुम्हाला हे 100% पैसे मिळणार आहेत म्हणजे मिळणार आहेत. त्यामुळे कोणीही चुकीच्या पद्धतीने काही करू नका, त्यांच्यावर इथं कारवाई होणार आहे. ठीक आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अशाच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट, नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटत राहील. तर बहिणींनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणी असतील तर आपल्या नजदीकचे असतील, नातेवाईक कोणी असतील तर सर्वांमध्ये हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. व्हॉट्सअप ग्रुपवर तुमच्या जे जवळचे असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये आता शासन नवनवीन निर्णय आणि जे बी काही निर्णय घेत आहे बहिणींसाठी चांगले आणि मोठे निर्णय घेत आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात लेटेस्ट माहिती, नवीन GR जे बी काही नवीन नवीन होत असतात शासनाकडून घोषणा, त्या संदर्भात माहिती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळत असते. तर बहिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. तर ज्या ज्या बहिणीने एक काम करून घ्या, ज्यांनी बँक खात्याशी DBT केले नसेल तर त्यांनी लवकरात लवकर DBT करून घ्या. त्यांना 4,500 रुपये लवकरात लवकर 30 सप्टेंबरपर्यंत जमा होणार आहेत. 1,500 रुपये पण तुम्हाला जमा होणार आहेत. लवकरच हे पैसे खात्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत 30 सप्टेंबरपर्यंत. तर तिसरा टप्पा हा जाहीर झालेला आहे आणि अतिशय आनंदाची बातमी आहे की तुम्हाला सर्व बहिणींना हा तिसरा टप्पा मिळाला आहे. या टप्प्याला खूप प्रोसेस टाईम लागला, वेळ का लागला तुम्हाला ते पण सांगतो बहिणींनो, कारण भरपूर 2 ते 2.5 कोटी महिलांना हे पैसे अर्ज छाननी वगैरे भरपूर प्रक्रिया, फॉर्म, कोणाचे ॲप्रुव्हल, कोणाचे डिसअप्रुव्हल, खूप मोठी ही प्रोसेस होती आणि त्यामुळे विरोधकांना वाटत होतं की हे बहिणींचे पैसे आता देणार नाही, असं होणार आहे, तसं होणार आहे, परंतु साहेबांनी हे पैसे दिलेले आहेत आणि साहेब जे जे बोललेले आहेत ते सर्व कामं झालेले आहेत. त्यामुळे सर्व बहिणींना आता साहेबांना आधार द्यायचं काम करा तुम्ही. तर बघा, ही लाडकी बहीण योजनेमध्ये ही योजना अतिशय चांगल्या पद्धतीने राबवली गेलेली आहे. जर ज्या ज्या बहिणींना काही अडीअडचणी असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मला नक्की रिप्लाय करा. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह.